नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळी वाळवणाला सुरुवात केली की नाही? नसेल केली तर पटकन सुरुवात करा. मी खास तुमच्यासाठी आज पण नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्हाला आजपर्यंत यूट्यूबवर तुम्हाला कुठेही ही रेसिपी पाहायला भेटली नसेल, तर खास मी तुमच्यासाठी आज नवीन आणि आगळी वेगळी अशी भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी अगदी तुम्ही कमी मेहनतीमध्ये, कमी वेळामध्ये ही रेसिपी बनवू शकतात. अगदी नऊ शिक्के सुद्धा जर तुम्ही प्रथमच ही रेसिपी जर बनवत असाल तर परफेक्ट तुम्हाला ही रेसिपी जमेल ही मला खात्री आहे. तर एकदा तुम्ही मी या रेसिपीमध्ये ज्या म्हणजे काही सिक्रेट गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर त्या पद्धतीने तुम्ही त्या फॉलो करा आणि त्याच पद्धतीने तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा. रेसिपी खूप सोपी आहे. दरवेळेस सारखी अगदी लहान सहान टिप्स सहित मी रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील गव्हाचे पळी पापड. तर गव्हाचे पळी पापड कसे बनवायचे, तर ते आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ते पण अगदी काचेसारखे पांढरे शुभ्र आणि तळल्यानंतर 4 नाही, 5 नाही, 6-7 पटीने फुलणारे हे पळी पापड कसे बनवायचे तर पाहूया. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं आपल्याला गव्हाचे पळी पापड बनवण्यासाठी सुरुवातीला लागणार आहे गव्हाचा चीक. आता इथं बघा, मी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये 1 तांब्या हा चीक मोजून घेतलेला आहे. हा चीक बघा मी फोडलेला आहे आणि फोडून तो गाळून घेतलेला आहे आणि तो एका आपल्याला स्टीलच्या पातेल्यामध्ये मी हा मोजून घेतलेला आहे. आता इकडे गॅस चालू करायचा आहे. आता तुम्ही हा चीक मोजून घ्यायचा आहे. ज्या पात्राने, ज्या मापाने म्हणजे मोजून घेतलेला आहे त्यानेच आपल्याला पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. इकडे गॅस सुरू केलेला आहे आणि गॅसवर आपल्याला जाड बुडाचं पातेलं ठेवायचं आहे. आता ज्या पात्राने तुम्ही चीक घेतलेला आहे मोजून, त्याच पात्राने आपल्याला पाणी देखील गरम करायला ठेवायचं आहे. आता इथं सुरुवातीला आपल्याला फक्त 2 पटीने म्हणजे 2 तांबे पाणी घालायचं आहे, म्हणजे ठेवायचं आहे गरम व्हायला. त्याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला या पाण्याला दणदणीत अशी उकळी आणून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात पाणी मस्त गरम झालेलं आहे आणि इकडल्या दुसऱ्या गॅसवर 1 तांब्या भरून पाणी हे मी गरम करायला ठेवलेलं आहे. कारण कसं नंतर आपल्याला आज जे आपण पळी पापड बनवणार आहोत तर त्यासाठी पाणी कसं आपल्याला गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, त्यासाठी आपल्याला दुसऱ्या गॅसवर थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता इथं चवीनुसार मीठ घातलं आहे आणि नंतर 1 चमचा जिरे घातलेले आहेत.
नंतर आपल्याला गॅसची फ्लेम काय करायची आहे, एकदम कमी करायची आहे. आणि आता बघा इकडं एका हातामध्ये आपल्याला म्हणजे भाजीचा जो मोठा चमचा आहे तर तो चमचा उजव्या हातात घ्यायचा आहे आणि डाव्या हाताने जो आपण चीक घेतलेला आहे तर तो चीक आपल्याला डाव्या हाताने आपल्याला ओतायचा आहे आणि सतत आपल्याला एका हाताने त्या चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. हे मिश्रण बघा पटकन असं आळल्या जातं. हा जो गव्हाचा चीक असतो तर हा पटकन आळल्या जातो, कारण कसं आपण खळखळ अशी उकळी आणून घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये पटकन चीक ओतायचा आणि पटकन आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे. सतत चमच्याने आपल्याला हे मिश्रण म्हणजे हलवत राहायचं आहे आणि सतत हलवल्याने काय होतं, त्याच्यामध्ये ज्या गाठी असतात त्यालाच आमच्याकडे गावाकडे जुन्या भाषेत म्हणजे वयस्कर बायका त्याला गरसा म्हणतात, तर त्याच गाठीला गरसा पण म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगा. जर त्या ज्या गोटोळ्या असतात, गाठी असतात त्या होऊ नये म्हणून आपल्याला सतत चमच्याने हलवत राहायचं आहे. आता इकडे पाहू शकतात बघा हा जो चीक आहे तर हे जे मिश्रण आहे गव्हाचं म्हणजे पळी पापडाचं तर ते मला जरा जास्तच घट्ट वाटत आहे. तर परत बघा त्याच्यामध्ये आपण एक तांब्या जे गरम पाणी केलेलं होतं तर ते पाणी ओतलेलं आहे. आता कसं आपल्याला पळी पापड बनवायचे म्हटलं की त्याला मिश्रण थोडंसं पातळच हवं आहे, जास्त पातळ नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे. तर परत बघा एक तांब्याभर आपण पाणी ओतलेलं आहे आणि हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. आता पाहू शकतात बघा अगोदर 2 तांबे आपण पाणी घातलेलं होतं म्हणजे ठेवलेलं होतं आणि नंतर एक तांब्या असं आपल्याला आणि एक तांब्या चीक होता गव्हाचा, तर एक तांब्या गव्हाच्या चिकासाठी आपल्याला 3 तांबे पाणी लागलेलं आहे. जर तुम्ही सुरुवातीलाच 3 तांबे जर पाणी ठेवलं आणि जर हे मिश्रण पातळ झालं तर आपल्याला काहीच करता येत नाही, मग त्याचे आपल्याला पळी पापड बनवता येणार नाही, त्याचे तुकडे पडतील. त्याच्यासाठी थोडंसं मिश्रण जरी घट्ट झालं तरी आपल्याला गरम पाणी करून टाकता येतं, जसं लागेल तसं. आणि आता हे बघा आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत जवळपास 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि मिश्रण असं मस्त शिजायला लागलेलं आहे. मिश्रणाला मस्त अशी चमकदार चकाकी यायला लागलेली आहे आणि पाहू शकतात बघा मिश्रण थोडंसं असं घटसर पण झालेलं आहे. आपल्याला जास्त घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. सतत आपल्याला काय करायचं आहे, 2-3 2-3 मिनिटाला हे हलवत राहायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हे जे मिश्रण आहे पळी पापड बनवण्याचं तर ते संपूर्ण एकसारखं शिजल्या जातं, त्याच्यासाठी आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे.
इथं पाहू शकतात बघा, ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. तर मी तुम्हाला चमच्यावर घेऊन सुद्धा दाखवते. आणि बघा चमच्याच्या खालच्या साईडने बघा पालथा चमचा करून घेतल्यानंतर बघा त्याला मिश्रण असं जास्त घटसर पण नाही, थोडंसंच लागलेलं आहे आणि त्याची अशी धार चलते थोडीशी. तर असंच मिश्रणची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. आता इथं बघा मस्त असं काचेसारखा कलर या गव्हाच्या मिश्रणाला आलेला आहे. आणि हे मिश्रण शिजलं की नाही कसं ओळखायचं, तर मी सर्वात महत्त्वाची टिप्स सांगते. बघा इथं चीक जो आहे, हे जे मिश्रण आहे याला चीक पण म्हटलं जातं आणि पळी पापडाचं मिश्रण सुद्धा म्हटलं जातं. तर बघा याला असं म्हणजे जास्त असं चिकटपणा येतो, तर तेव्हा म्हणायचं की हे खूपच असं म्हणजे चांगलं शिजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असे छोटे छोटे बबल्स दिसतात. तर तुम्हाला दिसत असतील एकदम असे छोटे छोटे बबल्स दिसतात. तर तेव्हा समजायचं आपलं हे पळी पापड बनवण्यासाठीचं जे मिश्रण आहे तर ते शिजून तयार झालेलं आहे. आपल्याला थोडंसं बघा 5 मिनिट थंड होऊ द्यायचं आहे म्हणजे. आणि बघा नंतर थोडंसं कोमट म्हणजे थोडंसं 5 मिनिटाच्या नंतर बघा असं परत या मिश्रणाला असं पांढरा म्हणजे पांढरं दिसत आहे हे मिश्रण आणि थोडंसं असं घटसर आहे, त्याचे बबल्स वगैरे सगळे गेलेले आहेत आणि जो ट्रान्सपरंट कलर दिसत होता तर तो दिसत नाही, एकदम असा पांढरा सफेद कलर दिसत आहे. आता हे बघा घरातच फॅनच्या हवेला पॉलिथिन अंथरून घेतलेलं आहे आणि लगे आपल्याला घरातच फॅनच्या हवेलाच हे पापड बनवून घ्यायचे आहेत. पॉलिथिन अंथरलेलं आहे आणि त्याच्यावर बघा एक पळी आपल्याला हे पळी पापडाचं मिश्रण घ्यायचं आहे. अगदी अलगद थोडंसं पसरवायचं आहे. हे पापड बनवताना जाड जाडच बनवायचे आहेत, पातळ चुकूनही तुम्ही पातळ करू नका, कारण कसं बनवताना हे खूप असे जाड वाटतात आणि वाळल्यानंतर एकदम असे पातळ कागदासारखे होतात. त्याच्यामुळे बनवताना जाड जाड बनवा, वाळल्यानंतर पातळ होतात ते. आता इथं बघा झालेले आहेत आपले पापड पूर्ण बनवून. आता एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेते आणि नंतर दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये 1-2 दिवस हे कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला उन्हामध्ये वाळवायची जागा म्हणजे सोय नसेल तर तुम्ही 3 दिवस फॅनच्या हवेला वाळवून ठेवू शकतात. इथं पाहू शकतात आपले पांढरे शुभ्र काचेसारखे गव्हाचे पळी पापड इथं वाळून तयार आहेत. तर पाहू शकतात कलर एकदम असा पांढरा सफेद आणि एकदम असे ट्रान्सपरंट कलरचे म्हणजे काचेसारखे हे पळी पापड आपले वाळून तयार झालेले आहेत. तर आता बघा दिसायला किती छोटे छोटे पापड दिसतात आणि तळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की तो किती पटीने फुलतो. तर आजपर्यंत बघा जवळपास 2, 3, 4 पटीने पापड असे तळल्यानंतर फुललेले मी पाहिले होते. पण आजचे जे आपण हे गव्हाचे पळी पापड बनवलेले आहेत तर ते 4 नाही 5 नाही 6, 7 पटीने हे पापड फुलतात. तर तुम्हाला तुमच्या समोरच रिझल्ट आहे. तर मी तुम्हाला लगेच तळून सुद्धा दाखवते.
तर हे हातामध्ये घेतल्यानंतर अगदी छोटासा हे पापड आहे आणि तळल्यानंतर त्याला अख्खी म्हणजे कढई सुद्धा फुलायला पुरत नाही एवढूसा पापड आहे आणि तळल्यानंतर तो किती पटीने फुलतो तर मी तुम्हाला तळून सुद्धा लगेच दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मला एक सांगा मैत्रिणीने, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. आता इथं बघा तेल गरम झालेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे की नाही ते चेक कसं करायचं, तर थोडासा आपल्याला पापडाचा तुकडा टाकायचा आहे तेलात, तर तो पटकन तळला नाही तर असं समजायचं की तेल मग पटकन म्हणजे चांगलं तळलेलं नाही. तर मी परत दुसरा थोडासा 2-3 मिनिटांनी एक पापडाचा तुकडा टाकला, तर बघा थोडासा तो तुकडा तेलात टाकला की पटकन तळून तो वर आला. तर आता आपल्याला तेल कडकडीत असं जसं हवं आहे तसं तापलेलं आहे, गरम आहे. आणि आता आपल्याला बघा एक पापड घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे. तर पाहू शकतात बघा अगदी छोटासा पापड आहे पण तो तळल्यानंतर बघा किती पटीने फुलतो, अगदी पांढरा शुभ्र पांढरा शुभ्र हा पापड असा तळून बघा फुलल्यानंतर कसा दिसत आहे, एकदम असा सफेद बघा किती पांढरा शुभ्र दिसत आहे. कसलाच असा हा पापड लाल वगैरे उठत नाही किंवा कसलाच हे होत नाही, चवीला एकदम असा खुसखुशीत आणि तोंडात टाकता जिभेवर हा पळी पापड विरघळला जातो. तर बघा तुमच्या समोरच बघा तुम्हाला दिसत असेल कढईमध्ये आपण पापड तळण्यासाठी टाकला तर कढईमध्ये तो पापड बसत देखील नाही. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचे हे पळी पापड किती पटीने फुलतात तळल्यानंतर आणि एकदम असे खायला खुसखुशीत आणि टेस्टी लागतात, जिभेवर टाकताच विरघळले जातात. तर इथं आपले बघा पूर्ण पापड मी तुम्हाला 5 ते 6 पळी पापड हे गव्हाचे तळून दाखवलेले आहेत. एकदम असे काचेसारखे पांढरे शुभ्र असे हे पापड इथं आपले तळून झालेले आहेत. तर आहे की नाही रेसिपी सोपी, अगदी लहान सहान मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि याच पद्धतीने तुम्ही सुद्धा गव्हाच्या चिकाचे हे पळी पापड नक्कीच बनवून बघा. अगदी हे तुम्ही पापड लहानांपासून हे मोठ्या मोठ्या माणसांपर्यंत हे पापड खायला आवडतात आणि आवडीने खातात. तर तुम्ही हे पळी पापड तळल्यानंतर जेवणासोबत, खिचडीसोबत, वरण भातासोबत, इतर कुठल्याही जेवणासोबत हे पळी पापड तुम्ही तळून घेऊ शकतात, खाऊ शकतात. नक्कीच तुमच्या जेवणाची चव वाढेल.
तर आहे की नाही रेसिपी सोपी? जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांना जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओची ही लिंक शेअर करा. आणि बघा तुम्हाला आता मी हा पापड लगेच असा मोडून सुद्धा दाखवते, एकदम असा म्हणजे किती खुसखुशीत होतो. तर बघा अगदी कापसासारखा पांढरा सफेद असा हा पळी पापड बघा, अगदी हातात टाकताच त्याचे असे घेतात त्याचे तुकडे होतात आणि एकदम खायला खुसखुशीत लागतो. आणि बघा अजिबात तेलकटपणा याला राहत नाही आणि हातावर थोडासा चुरला की त्याचा असा चुरा होतो. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका, म्हणजे सर्वात अगोदर नवनवीन रेसिपी तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला भेटतील. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.